स्वावलंबन समूहामध्ये आपण सामील व्हावं <clears throat> याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. स्वावलंबन समूहाचा नेमका उद्देश काय आहे हे थोडक्यामध्ये आणि सर्वांच्या लक्षात येईल असं सांगतोय. स्वावलंबन म्हणजे आपल्याला ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या त्या आपण घरच्या घरी तयार करायच्या, आपल्या आपण गरजा भागवायच्या किंवा कोणाची तरी मदत करून <clears throat> मदत घेऊन आपण त्या गरजा भागवायच्या आहेत. स्वावलंबन किंवा परस्परावलंबन हे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे, कारण बाजारामध्ये आहे ना सगळ्या केमिकलच्या वस्तू मिळतात, केमिकलच्या खाण्याच्या गोष्टी मिळतात, अगदी विषारी सगळ्या गोष्टी मिळतात. त्याला आपल्याला पर्याय व्यवस्था ही आपल्या घरातच असते. <clears throat> परंतु आपण काय करणार असतो ना, त्या गोष्टी काय झालं विसरून गेलो आहे. विसरून गेलेल्या गोष्टी फक्त स्मरणात आणण्याचं हे एक कार्य आहे. त्याच्यामुळे या समूहामध्ये ॲड व्हायचं आहे, आपण त्याच्यामध्ये जॉईन व्हायचं आहे, प्रत्येकाने जॉईन व्हायचं आहे. त्याच्यामध्ये कोण कोण जॉईन होऊ शकतो बघा. ज्या व्यक्तींना बघा असं वाटतं की साखर बाजारामध्ये मिळणारी अतिशय विषारी आहे, विषारी आहे, परंतु आपल्याकडे त्याच्यामध्ये पर्याय आहे का? पर्याय आहे, आपल्याकडे पर्याय आहे गूळ. गूळ आपण तयार करू शकतो घरच्या घरी. अगदी त्याच्यासाठी ना कुठल्या लाखाचं मोठं युनिट लावा आणि त्याच्यापासून ते एवढे कामगार असले पाहिजेत आणि मग ते कामगार काम करतील आणि त्याच्यानंतर गूळ तयार होईल, आपण तो विकू, असं नाही आहे. घरच्या घरी ना आपल्याकडं जे पातेलं उपलब्ध असेल, चमचा उपलब्ध असेल, पळी उपलब्ध असेल, त्याच्या माध्यमातून आपण गूळ तयार करू शकतो घरी. अगदी सोपं आहे, काहीच त्याच्यामध्ये अवघड नाही आहे. गुळापासून आपण पेढाही तयार करू शकतो, बर्फी तयार करू शकतो, काकवी तयार करू शकतो आणि जामही तयार करू शकतो. काकवी तर बघा मुलांसाठी ना एकदम औषधी आहे, कारण आहे ना लहान मुलांसाठी ना फॉस्फरसची फार आवश्यकता असते. फॉस्फरस जर त्यांच्या शरीरामध्ये नसेल ना तर त्यांची चिडचिड आपण वाढतो, म्हणजे कफ वाढतो. जगातील एकमेव अशी औषधी आहे ती काकवी. जर मुलांच्या आहारामध्ये असेल ना तर त्यांच्यामध्ये ना फॉस्फरसची कमतरता येत नाही आणि मुलं चिडचिडे होत नाही. हा मोठा आजार त्यांचा विकृत आपल्यापासून याच्या छोट्याशा कार्यामुळे दूर होऊ शकेल आणि त्यांचं आहे ना लाईफ अतिशय सुंदर होऊ शकेल. त्याच्याबरोबर गुळाची पावडर आपण तयार करू शकतो घरच्या घरी, अगदी अवघड नाही आहे, फार सोपं आहे ते. गुळापासून आपण चिक्की पण तयार करू शकतो, एकदम उत्तम आहे. दुसरं उदाहरण आहे आपल्याकडे बघा, साबण आपण बाजारामधून आणतो ना, अतिशय केमिकलचे साबण असतात, विदेशामध्ये ना त्यांना फेकून देत असतात, टॉयलेट क्लीनर म्हणून ते वापरले जातात. आपण बिनधास्त त्याला हातावरती चोळतो, अंगावरती चोळतो. ज्या क्षणाला ते अंगावरती ना हातावरती लागतात ना त्या क्षणाला आहे ना हे लाईव्ह आहे, शरीर आहे ना आपलं लाईव्ह आहे, असं समजू नका की हे मृत आहे, असं असं लक्षात घ्या. तुम्हाला जर सोपं उदाहरण करायचं असेल ना, कडुलिंबाचं आहे ना एक पेस्ट करायची चांगली आणि त्याच्यामध्ये ना हाताने पाय ना 10 मिनटं बुडवून ठेवायची. 10 ते 20 मिनिटानंतर आहे ना आपल्या त्याची चव आहे ना आपल्या जिभेपर्यंत येत असते. म्हणजे हे शरीर आपलं लाईव्ह आहे. काही पण या शरीराला जर चिकटलं ना ते शरीर ना ग्राफ्सिंग करतं, शरीरामध्ये आतमध्ये खेचतं. आणि बाजारातून केमिकलचा आपण साबण आणला, शरीरावरती लावला ना, तो आहे ना शरीर खेचत असतं, आपल्या लक्षात येत नाही. 10-20 वर्ष आपण लावला ना त्यानंतर आपल्याला कॅन्सरकडे जातो. आपण दारू पित नाही, सिगरेट पित नाही, तरी बी मला कॅन्सर झाला असं आपल्याला वाटतं. ही ना छोटी छोटी कारणं आपण ही साबण विकतच आणायचं नाही, घरच्या घरी आपण साबण बनवू शकतो, कोरपडचा बनवू शकतो, कडुनिंबाचा बनवू शकतो, आपल्याकडे सगळ्या हळदीचा बनवू शकतो. पाठीमागं हळदी बघता येईल आपल्याला. प्रत्येक एक गोष्टीचा मुलतानी मातीचा आपण साबण बनवू शकतो. मुलतानी मातीचं ना एवढं महत्त्व आहे बघा, विदेशामध्ये ना, इंडोनेशियामध्ये ना एक असा सर्वे होता, अमर बलिदानी राजीवभाई दीक्षित यांनी केलेला होता. इंडोनेशियातील महिला आहे ना भारतातून आहे ना मुलतानी मिट्टी ना काळ्या बाजारपेठेतून आहे ना आयात करायचे, कारण त्या मुलतानी मिट्टी लावल्यानंतर आहे ना त्यांचं सौंदर्य आहे ना सुधारत होतं. सौंदर्य सुधारत होतं म्हणण्यापेक्षा आहे ना सौंदर्य आहे ना वाढ शरीराची आतल्या बाजूने वाढ होत असते, कारण शरीर जर ते सोकत असेल ना, बघा साबण आपण घरच्या घरी बनवू शकतो, त्याच्याबरोबर फेस पॅक आपलं फेअर अँड लवली या सगळ्या गोष्टी आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि ते शरीराला पुरण करणारे असणारे, पुरण म्हणजे पोषण देणारे असणारे. इंडोनेशियातल्या महिन्यांना ब्लॅकने ते आपल्याकडून मागवत होते आणि त्याच्या बदली ना सोनं देत होता. 3000 वर्ष आहे ना भारताने ना जागतिक बाजारपेठेवर राज्य केले, हे राजीव दीक्षित यांनी सांगितलं होतं. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं बघा. कारण काय होतं त्यावेळेस आहे ना आपण कॉन्सन्ट्रेट बिझनेस करत नव्हतो, घराघरामध्ये ना उद्योगाचे ना कारखाने होते, घरच्या घरीच सगळं तयार करत होतो. त्याच्यामुळे ना क्वांटिटी वाढत नव्हती पण क्वालिटी एक नंबर होत होती आणि त्या क्वालिटीमुळे ना आपल्याला जागतिक बाजारपेठेत ना प्रत्येक गोष्टी ना सोन्याचा बाजार भेटत होता. आपण काय पण विकलं, कपडा विकला त्याच्या बदली जेवढा 1 किलो कपडा दिला तर 1 किलो सोनं येत होतं, 1 किलो त्याच्यामध्ये उत्तम कपडा दिला त्याच्यामध्ये हिरे माणिक मोती येत होते. असंच आहे ना सगळ्या गोष्टींचं होतं. आपण जे अन्नधान्य सुद्धा पिकवत होतो ना त्याच्या बदली सुद्धा आहे ना सोने, चांदी आणि तामपात्र हे भेटत होते. त्यामुळे ना भारताला सोन्याची चिडिया म्हणत होते. भारताने कधी कोणावर आक्रमण केलं नाही, पण एवढा मोठा खजिना भारतामध्ये कसं काय आला, तर ह्या गोष्टींचा आहे ना आपण निर्यातदार होतो. 3000 वर्ष आपण बघा भारतीयांनी ना जागतिक बाजारपेठेवर राज्य केलं होतं ना, ह्याच माध्यमातून केलं होतं. आणि तीच व्यवस्था आपल्याला आहे ना घरच्या घरी उभी करायची. असं काहीच करायचं नाही की बाजारमध्ये जा आणि मोठ्या प्रमाणात मशनी आणा, त्याच्यापासून हे तयार करा, त्याला लागणारी मॅन पॉवर, आणि ते जर नाही चालला उद्योग तर आपण गाळामध्ये घरच्या घरी गूळ तयार करायचा आहे, घरचे छोटे पातेले घ्यायचे, चमचे घ्यायचे, त्याने तयार करायचं आहे. साबण पण घरच्या घरीच तयार करायचे, काही त्याला विकत आणायचं लागत नाही आहे. काही थोडेफार कच्चा माल विकत आणायचा आणि घरच्या घरी अतिउत्तम अगदी नीमचे कडूनिमचे दुधापासून साबण तयार होतात बघा. दूध आपल्याकडं दूध आपण आहे ना एकदम मस्त दूध म्हशीचं जर असेल, गावरान गाईचं असेल ना, एकदम सुंदर असे आहे ना साबण तयार होते, ते आपल्याला वापरायचे, तेच विकायचे. अहो त्याच्यामुळं काय होते, खरूज नायटा जे असेल ना मानेवरती येतात बघा प्रत्येकाला, कोणाचे केस गळतात. आता केस गळायची ना समस्या तर महिलांना भरपूर आहे. ह्या साबणामुळं केस गळायचे ना तिसऱ्या दिवशी थांबतात, असे साबण हे तयार होतात. आणि खोबऱ्याचं शुद्ध तेल लावलं ना शरीराला काय होतं, <clears throat> मेंदूला आहे ना पोषण भेटतं. <clears throat> आपण काय करतोय सातत्याने बाजारातून शॅम्पू आणतोय आणि खोबऱ्याचं कुठलंही खराब तेल आणतोय, त्याच्यामध्ये ते प्रिझर्वेटर टाकलेले असतात, काही कामाचं नसते ते. डोक्याला लावलं, डोके काय करतं त्याला खेचत असतं आणि ते मेंदूपर्यंत जातं, मेंदू काम करायचं कमी करतो असतो. एकदम छोटे छोटे गोष्टी. त्याच्याबरोबर आपल्याला त्रिफला बनवायचं आहे आवळ्यापासून, आता आवळ्याचं झाड पाहताय, त्याच्यानंतर त्रिकुटा बनवायचं आहे, आपण कधी कधी आजारी पडतो, त्याच्याबरोबर अमृतधारा पण तयार करायचं आहे. एकदम सोप्या गोष्टी आहेत की आपण नाही का आजारी पडलो डॉक्टरकडे जायची काही गरज नसते. त्रिकुटा अमृतधारा आपण जर वापरला तर आपण घरच्या घरी दुरुस्त होऊ शकतो. महिलांचं आहे ना भरणपोषण करायचं, पुरण हा शब्द बघा, पुरण हा शब्द आहे ना आयुर्वेदामध्ये आलेला आहे. पुरण म्हणजे काय, आपण पोळी चपाती तशी केली तर त्याला काय म्हणतो आपण, चपाती म्हणतो, आणि पुरण भरलं तर काय म्हणतो, पुरण. पोळी खाल्ली तर आपलं मन तृप्त होतं, तसं हे ना पुरण करायचं आपल्याला. मेंदूचं पुरण करायचं असेल ना, तुम्हाला बघता येईल या ठिकाणी ना गंध लावलेला आहे बघा. सूर्याचा जो उगवतो वेळेस आणि मावळतो वेळेस जो रंग असतो ना नैसर्गिक, हळदीपासून हा गंध तयार होतो, त्याला कुंकू म्हटलं जातं, तोच आपल्याला लावायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, मेंदूचं आहे ना भरणपोषण होतं. महिलांसाठी गोल भरणपोषण सांगितलं आहे आणि पुरुषांसाठी उभा नाम सांगितलेलं आहे. पण त्याच्यासाठी केमिकलचं जर कुंकू असेल ना तर आपल्या शरीरावर नक्कीच नुकसान होईल, कारण शरीराला टच झालेली गोष्ट आहे ना, शरीर काय करतं, खेचत असतं. मोबाईल आता बघा प्रत्येकाचे आहे ना मोबाईल हातामध्ये, अँटी रेडिएशन चिप त्याच्यामध्ये असली पाहिजे. घरच्या घरीच आपण बनवू शकतो, काही लांब जायची गरज नाही. गावरान गायचं शेण असेल आणि चिंचुक्याची पावडर असेल एकत्र केली, त्याला चांगली मळली काचेमध्ये, त्याचा चपाती करून ठेवली, 3 दिवस 4 दिवस वाळलं तर आपण मोबाईलमध्ये ठेवलं. अँटी रेडिएशन बघा, मोबाईलमध्ये एवढे मोठ्या प्रमाणात रेडिएशन असतात की भारतामध्ये ना कॅन्सरची सुनामी येईल असं एक सर्वे सांगितला होता. ते सुनामी रोखायचे असेल तर आपल्याला अतिशय उपयुक्त आहे. आवळ्यापासून आपण च्यवनप्राश करू शकतो, लहान मुलांना अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहे ना ज्या ज्या कुटुंबाला लागतात त्या त्या आपल्याला सगळ्यांना आहे ना घरी तयार करायच्यात. आणि हे घरी तयार करण्याचंच स्वावलंबन आपल्याला शिकायचं आहे. आणि हे स्वावलंबन शिकण्यासाठी आपल्याला ग्रुपमध्ये यायचं आहे. बघा आता जीर्णे भोजन मात्रेय, महर्षी अत्रेंनी ना 3000 वर्षापूर्वी हे सूत्र सांगितलंय की पहिलं भोजन जिरलं नसेल तर दुसरं भोजन घेऊ नका. एकदम सोपा आणि साधा नियम आहे. ते जर पहिलं भोजन जर जिरलं नसेल, भूक जर लागली नसेल आणि आपण जर नवीन भोजन खाल्लं ना तर ते पचन होत नाही आणि त्याचा आहे ना वायूत रूपांतर होतो. आणि तो वायू काय करतो शरीरामध्ये ना सगळीकडे फिरत असतो, सगळीकडे फिरत असतो. आणि तो वायू काय करतो शरीरामध्ये असे आहे ना 84 पॉईंट आहे, 84 पॉईंट कुठं कुठं आहेत त्या ठिकाणी ना जिथं जिथं जॉईंट आहेत ना तिथे तिथं वायू काय करतो जाऊन साठतो. आणि त्या वायूला बाहेर काढायचं काम आहे ना आपल्याकडे ना आसनं करतात, योग आणि आसनं. आणि आपण त्याला काय केलं, पिछडे मध्ये टाकून दिलं आणि आसनं आपण विसरून गेलो, त्याचा काही उपयोग नाही. जर 84 आसनं केली ना दररोज, दररोज नाही केली, 2-3 दिवसातून जरी ती 84 पूर्ण झाली ना तर ती भागातला जो वायू ना तो बाहेर निघतो. आणि आपल्याला बघा आर्थरायटिस भारतामध्ये ना 84% लोकांना आहे ना कंबरदुखी, आर्थरायटिस हे ना मानेचे दुखी, गुडघेदुखी 84% लोकांना आहे. हे डायबेटीस झालं तुमचं, बाकीचं ह्या सगळ्या आहे ना मूळव्याधी असेल, ह्या सगळ्या गोष्टी ना वाताचे रोग आहेत. आणि वाताचे रोग जर बाहेर काढायचे असेल ना तर आपल्याकडे आहे ना चुना ही सुद्धा औषधी आहे. योग तर असेल तर आहेच, आणि चुनासुद्धा भारतामध्ये आहे ना सगळ्यात मोठी औषधी काय असेल ना खाणी आहे चुन्याच्या.
आणि मोफत मिळतोय बघा, दुकानात गेलं तरी मोफत चुना मिळतोय. पण या तंबाखूने ना चुन्याला बरबाद केलं आहे बघा. चुन्याला आहे ना वाईट वाळीत टाकलं आहे, परंतु ही चुना म्हणजे इतकी मोठी औषधी आहे ना, त्याचा उपयोग करून आहे ना आपण सगळे आजार दूर करू शकतो. एकदम सोप्या पद्धतीत कॅल्शियमची औषधी आपण तयार करू शकतो. त्याच्याबरोबर आहे बघा सुंठ आहे, सुंठसुद्धा फार मोठी औषधी घरच्या घरी तयार करू शकतो. त्रिकुटा आहे, मोस कोणाला येत असेल त्याचाही कॅल्शियमचा चुन्याचा आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर बघा च्यवनप्राश केलं जातं. त्याच्यानंतर घरचं जातंसुद्धा आपण घरी तयार करायला शिकणार आहे. आपल्याला जातं फिरवायला वेळ नाही ना, तर मोटर लावून त्या पहिल्या 100च्या 90च्या RPMने आपण जातं, त्याच्यामध्ये ते जात्यावर दळलेलं पीठ बघा, आजही जुनी लोकं आहे ना दात त्यांचे टणक आहेत आणि आपले 30 वर्षी दात गेलेत. कारण काय आहे, आपण त्या पिठामधून मिळणारे मायक्रोन्युट्रियन्स खातच नाही, ते सगळं गिरण जाळून टाकते. गिरणीने जाळलं की आपण भुसकाटच खातोय आणि भुसकाट खाल्लं ना आपल्या शरीराला काही उपयोग होत नाही आहे. त्याच्याबरोबर आता बघा आपल्या घराला आहे ना रंग लावलेला असतो, घराच्या भिंतीसुद्धा आहे ना जिवंत असतात. घराला रंग आपण लावलेला असतो ना, तो रंग काय करतो, हवा काय करते, भिंतीला टेकते आणि घरामध्ये पसरते. जर नैसर्गिक रंग असेल ना तर आपल्याला नैसर्गिक आनंद भेटतो आणि प्लॅस्टिकचा रंग आपल्या काही कामाचा नाही आहे. त्या प्लॅस्टिकच्या रंगामुळे ना उदासीनता येते, घरामध्ये भांडणं होतात. एक सोपं काम आपण जर केलं घरामध्ये ना, नैसर्गिक रंग लावला ना, घराचं वातावरण आल्हाददायक राहतं आणि ना प्रत्येकाला फ्रेश वाटतं, कोणी कोणाचे भांडत नाही, काय नाही काय नाही. एकदम सोपे आहे सगळ्या गोष्टी शिकायचेत. आता बघा याच्यामध्ये ना योग आहे, दिनचर्या आहे, त्याच्याबरोबर आहे ना याच्यामध्ये ना भरपूर अशा गोष्टी आहेत ना ज्या आपल्याला शिकायचे आहेत. त्याच्यामध्ये बघा आता बाकीचे लोक म्हणतील की आम्हाला तर उत्पादन करायला वेळ नाही आहे, मग आमचा काय या ग्रुपमध्ये येऊन फायदा? तुमचा याच्यामध्ये ग्रुपमध्ये येऊन फायदा आहे की तुम्हाला केमिकल मुक्त आहे ना सगळ्या गोष्टी आहे ना घरपोच भेटणार आहेत. त्याच्यामुळे ना हे जे व्यावसायिक आहे, नोकरदार आहेत, त्यांनीसुद्धा या ग्रुपमध्ये सामील व्हा. सामील झाल्यानंतर त्यांचा काय फायदा होईल की केमिकल मुक्त आपल्याला घराघरामध्ये ना या कारखाने तयार करायचे आहेत घरच्या वस्तू वापरून, आणि त्याचा उपयोग काय होणार आहे, जे शहरामध्ये आपले बंधू असतील, कोणी पाहुणे असतील त्यांना होणार आहे. त्यामुळे ना सगळ्यांनी याच्यामध्ये ॲड व्हायचं आहे. शेतकऱ्यांनी काय याच्यामध्ये ॲड व्हायचं आहे की रासायनिक शेतीचा आहे ना भरपूर आता प्रचार प्रसार झाला आहे, त्याचे दुष्परिणाम बी आलेत. त्याला पर्याय आपल्याकडे गोकुप अमृत, जीवामृत वापरू शकतो, त्रिफला आहे, अमृत कल्चर आहे, किंवा गोमूत्रापासून आहे ना युरिया तयार केला जातो, त्याचाही आपण वापर करू शकतो. अशा अनेक पद्धती आहेत, त्या सगळ्या आपण इथं वापरलेल्या आहेत. आता हे जंगल मॉडेल आपल्याला दिसेल, हे जंगल मॉडेलमध्ये ना सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत, आपल्याला त्याचा उपयोग दिसेल, बाजार शेतीमध्ये दिसेल, ऊसामध्ये दिसेल. केमिकलशिवाय पिकवलेला ऊस आणि घरच्या घरी बनवलेला गूळ जर मुलांनी खाल्ला ना, बाजारातली कोणतीही मिठाई खात नाही, बिस्किटं खात नाही, अहो ती मुलं आहे ना ती नकोच म्हणतात. घरची आपली जी पूर्वीची जी केळी होती ना, ती जी केळी जर खाल्ली ना, मुलं म्हणतात बाजारातले फळच खायचे नाही. एकदम सोपं आहे आणि एकदम व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे. त्याच्याबरोबर शेतकरी आता बघा, उद्योजकांनी काय याच्यात सामील व्हायचं आहे, मुलांनी का सामील व्हायचं आहे, युवांनी का सामील व्हायचं आहे, महिलांनी का सामील व्हायचं आहे. एक जरी याच्यातली गोष्ट आपण याच्यामध्ये ना जवळपास 35 उद्योग जे चालतात ना ते घरच्या घरी करू शकतो. 35 उद्योगांपैकी एखादा जरी युवकांनी उद्योग पकडला, महिलांनी उद्योग पकडला तर ते ना उद्योजक होऊ शकतात. त्याच्यामुळे महिलांनी आणि युवकांनी याच्यामध्ये सामील व्हायचं आहे. त्याच्याबरोबर आपण काय करतोय बघा, सर्व व्यवस्था उभी करतोय. शेतीमधले आहे ना सगळ्या गोष्टी ह्या आपण व्यवस्थितरित्या तयार करणार आणि त्याचा आहे ना आपण उपयोग करून घेणार आहे. त्याच्यामुळे ना ह्या समूहामध्ये ना सगळ्यांनी जॉईन व्हा, सगळ्यांनी जॉईन व्हा. आपले नातेवाईक असतील त्यांना पण ती लिंक पाठवा आणि त्यांना पण जॉईन होण्यास सांगा. याची साधारणतः ना एक महिन्याभरात आपली सगळी कम्प्लिशन होईल. अतिशय घाई करू नका फार. आता मी जॉईन झालं आणि लगेच काय मला मिळालं नाही असं काही करू नका. फार मोठ्या प्रमाणात हे नियोजन चाललेलं आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये गोप्रेमी असतील, त्याच्यानंतर देशभक्त असतात. देशभक्ती तर प्रत्येकाच्या मनामध्ये असतेच, परंतु पर्याय नसतो. आपल्याला ह्या व्यवस्थेमध्ये जोडलं जावं लागतं. त्याच्यामुळं आपण ह्या व्यवस्थेमध्ये अडकत जातो, फसत जातो. याच्यातून हळूहळू बाहेर पडायचं आहे आणि आपल्याला संपूर्ण स्वावलंबन साधायचं आहे. त्याच्याबरोबरच आहे ना चिकित्सासुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. बघा, टणटणी असेल, कोरपड असेल, कुठल्याही गोष्टीचं आहे ना आपल्याला काय उपयोग आहे आपल्याला आज माहीत नाही आहे. सीताफळी आपल्याकडे भरपूर प्रमाणात असते, काय उपयोग आहे माहीत नाही आहे. पाला आपल्याकडे किती झाडांचा, किती बघा, किती कुठल्याही झाडांचे पाले आहेत. सगळ्या गोष्टींचं इत्तमभूत माहिती आपल्याला या ग्रुपवरची शिकायची आहे आणि त्याचा आहे ना आपल्या कुटुंबासाठी निरोगी राहण्यासाठी उपयोग करायचा. आज सगळ्यांकडे पैसा आहे बघा, पण आरोग्याची ना फार मोठी कमतरता भासलेली आणि ती आरोग्याची कमतरता आहे ना कुठल्याही दवाखान्यामध्ये आपल्याला होणार नाही आहे. ती आपल्या आपल्यालाच भागवायची आहे, म्हणून यामध्ये सामील व्हायचं आहे. आता ह्या ग्रुपची लिंक आम्ही पाठवत आहोत, ती सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हा. आमची शेवटी ओळख करून देतो. आम्ही शेतकरी, लक्षात घ्या, आम्ही शेतकरी 10 वर्ष झाले ना आम्ही असं जगतोय. आम्ही या सगळ्या गोष्टींना घरी तयार करतोय ना आणि वापरतोय. आम्ही शेतकरी. आमचं नाव आहे सुनील किसन डफळ. मुक्काम पोस्ट आमचं धामारी आहे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र राज्य. फोन नंबर आहे 98 50 220 898 आणि यूट्यूबचा चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. संपूर्ण आम्ही छोटीशी गोशाळा आहे, एका कुटुंबाला करता येईल अशी फार मोठी गोशाळा. आणि मग त्याच्यामध्ये गायी बघा, गायी आहे ना आपल्या कधी ना व्यवसायासाठी नव्हतीच. गायीची आपण सेवा करायची आणि गाय आपल्या आरोग्याची सेवा करायची. गायीपासून आहे ना ही बाकीची उत्पन्न आहे ना, उत्पादनं आहेत, ती आपल्याला ना पैशासाठी होती. पण आपण काय केलं, फक्त गायीपासून मिळणारं दूध आणि दुधापासून मिळणारा पैसा एवढंच बघितलं. आपल्या आरोग्याचं वाटोळ झालं आणि गायीचं वाटोळ झालं, गाय पण घरापासून निघून गेली. एकदम सोप्या सगळ्या गोष्टी. आणि ना ह्या सगळ्या गोष्टी सगळीकडे ज्ञान तर मिळतेच, परंतु ॲप्लाय कसं करायचं आहे? पहिलं आहे ना भारतामध्ये आहे ना सगळ्या गोष्टी ॲप्लाय होत होत्या आणि मग ज्ञान आहे ना सप्लाय होत होतं. पण आता काय झालं, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आली आणि half knowledge is always dangerous. अर्धवट ज्ञान मिळतं, आधी आपण सप्लाय करून टाकतो आणि नंतर ॲप्लाय करायला जातो, आपल्या आपल्यालाच कळत नाही काय ॲप्लाय करतोय. सगळ्या गोष्टी आम्ही घरी करतो, घरी वापरतो आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. कुठेही त्याचा मोठे काय करायची गरज नाही आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपण छोट्या छोट्या गोष्टी केल्या की काम होते. बघा आता आहे ना केस तुम्हाला दिसते नाही, काळे दिसतात बघा. वय आज माझं वय 40 आहे, 35व्या वर्षी ना हे केस आहे ना पांढरे झाले होते. पांढरे आज लहान लहान मुलांचे केस पांढरे आहेत. अहो घरचा साबण वापरा आणि तेल वापरा, ती केस आहे ना आजची गळायची बी थांबतात आणि काळी काळी बोर होत्यात. एकदम सोपा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं ह्या समूहामध्ये सगळ्यांनी जॉईन व्हा, अतिशय फायदेशीर असणार आहे. धन्यवाद, आभारी आहोत.